आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक पाचशे अठ्ठ्याऐंशीवर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. होईल माझी संती भाविक करुणा, जे त्या नारायणा मने बैसे, शृंगारुने माझी बोबडी उत्तरे, होतील विस्तारे सांगितले, क्षमा हे ऐसे होईल सांगितले, पाहिजे धाडिले शीघ्र मूळ, अवस्था जे माझी ठाई आहे संता, होईल कृपावंता निरोपिली, तुका म्हणे सवे येईल मुराळी, किंवा काही उरी राखतील, शृंगारुने माझी बोबडी उत्तरे, होतील विस्तारे सांगितले. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. आज मोठी एकादशी आहे, कारण शिखर शिंगणापूर यात्रा म्हणून महादेवी एकादशी ही मोठी एकादशी आपण समजतो. माझ्या जीवनामध्ये दोन पर्व आलेले आहेत. ही महादेवी एकादशी आहे आणि माझ्या जे गाव आहे, जे ग्रामदैवत माझं निवाडा, ते तर अखंड हरिनाम सप्ताह मौजे निवाडा. कारण दक्षिणमुखी आमचे हनुमंतराय, भयानक त्यांचा चमत्कार आहे. माझ्या जीवनामध्ये अनेक अनुभूती आहेत, अनेक प्रचिती आहेत. तिथं रामकथा चालू आहे, म्हणून हे तिसऱ्या दिवशीची सेवा आहे. म्हणून हनुमंतरायाच्या चरणी काय व्हावं माझ्या जीवनामध्ये, आणि हे या अभंगावरले जे चिंतन आहे, भावपुष्प आहे, मी हनुमंतरायाच्या चरणी वाहण्याचा प्रयत्न करीत आहे. त्याच्यात दोन कारणं आहेत माझ्या जीवनामध्ये. कारण या अभंगामधून महाराज देवाला भांडतात. आता कसं भांडतात? ते प्रेमानं भांडतात. आता माझ्या जीवनामध्ये माझं एकोणसाठ वर्ष रनिंग वय आहे. मीही माझ्या जीवनामध्ये देवाला अनेक वेळा मी भांडलेला आहे, भांडतो, आजही भांडतो माझ्या जीवनामध्ये. पण मला माझ्या जीवनामध्ये ज जी ज्ञानेश्वरीमध्ये माऊलीनं सांगितलं विषाद योग, चौऱ्याऐंशी ओव्यापर्यंत विषाद योग माऊलींनी सांगितलेला आहे. मी एकशे दहा ओव्यापर्यंत निरूपणही मांडलेलं आहे.
विषाद योग म्हणजे काय? माणसाला आपलं चुकलंच वाटत नाही. कोणत्या कोणत्या माणसाला आपलं चुकलं वाटत नाही? तर जे ज्ञानी म्हणून घेतात त्या मनुष्याला या जगामध्ये कधी चुकलं असं तो त्याच्या जीवनामध्ये कधी मान्यच करीत नाही. म्हणून तो दुसऱ्याची माफी कधी त्याच्या जीवनामध्ये मागत नाही. दुसरा मनुष्य आहे जो कर्मावर जगणारा आहे. आता कर्मावर जगणारा म्हणजे कर्म त्याच्या जीवनामध्ये सर्वश्रेष्ठ मानना मानणारा. आता उदाहरणार्थ अर्जुन घ्या. अर्जुनाच्या जीवनामध्ये तो कर्मावर विश्वास होता. युद्ध स्वतःच्या, कारण कर्मावर म्हणजे बाणावर जिंकतो असं त्याला विश्वास वाटत होता. म्हणून तो न सांगतो की माझा रथ सामान्य योद्ध्याकडनं घेता असे माझ्या योग्य असणारे जे योद्धे आहेत त्यांच्याकडे घे. ही कथा सर्वांना माहीत आहे. म्हणून ते भगवान श्रीकृष्ण भीष्माचार्य, कृपाचार्य, द्रोणाचार्य याच्यासमोर रथ नेतात. त्या त्यांना पाहिल्यानंतर ह्याला लक्षात येतं यांना आपण कधीच जिंकू शकत नाही. ज्यांनी आपल्याला बाण धरून शिकविला बाण कसा चालवायचा त्यांना कसं हरवू शकतो. किंवा ज्या भीष्माचार्यांनी मांडीवर खिळविलं, पण ते भीष्माचार्य काही साधे नाहीत, कारण त्यांच्या जीवनामध्ये त्यांना इच्छा मरण आहे, मरणच नाही. असे मोठे युद्धाचे त्याच्या जीवनामध्ये पाहून गांडीव त्याचं खाली पडलेलं आहे, तरीही त्याच्या जीवनामध्ये विषाद योग झालेला नाही. त्याच्याबद्दल भगवंतानी भगवद्गीता जी सांगितली, कारण विश्वरूप दाखवूनही अर्जुनाच्या जीवनामध्ये विषाद योग झालेला नाही. कारण त्याच्यासाठी आठ अठरा अध्याय भगवद्गीता भगवंताला सांगावी लागली आणि अठराव्या अध्यायामध्ये विषाद झाला, म्हणजे त्याला माझं चुकलंय, तुम्ही करताल ते पूर्व, तुम्ही जे करताल तेच या जगामध्ये होतं असं त्याच्या जीवनामध्ये मान्य करतो. म्हणून तोही भक्त भगवंताला आवडत नाही, कारण धर्मराजही भगवंताला आवडत नाही, ज्ञानी भक्तही भगवंताला त्याच्या जीवनामध्ये प्रिय नाही. कोणता भक्त भगवंताला अत्यंत प्रिय आहे? गोकुळामधले गोपाळ आणि गवळणी. त्यांना त्यांच्या जीवनामध्ये फक्त भक्ती आहे, प्रेम आहे, भाव आहे. त्यांना सुरुवातीलाच विषाद झालेला आहे. ते सर्व भगवंताला त्यांनी अर्पण केलेलं आहे. तो भक्त अत्यंत प्रिय आहे. म्हणून माझ्याही जीवनामध्ये काल हनुमंतरायांनी चमत्कार दाखविला आणि माझ्या जीवनामध्ये विषाद निर्माण झाला, म्हणजे माझं चुकलं असं वाटलं. कारण मी आज एकोणसाठ रनिंग वय आहे. मी बऱ्याच जणाला सांगायचं की आता उदाहरणार्थ सरळ सांगायचं म्हणजे आता रामनवमीला मला माझ्या गावाकडला सप्ताह असताना तीन माणसं इथं बसले घरी की गुलाल उधळायला चला. मग आता तोंडातून जबान गेली, गेलो तिथं कुणीच नाही, मृदंगाला नाही, हे नाही. मग आता न ख माझ्या मनाला न पटणाऱ्या गोष्टी सांगायलो की राम जन्माचं भजन आहे आणि रामाच्या जन्माबद्दलचा एकही अभंग म्हणलेला नाही. आणि शेवटी माऊलीच्या जी आपण आमचा संप्रदायाचा नियम आहे की बाप रुक्मादेवीवर ह्या हा अभंग झाल्याशिवाय तुम्हाला म्हणजे तो आरतीच करीत नाही किंवा हे नियम संप्रदायाचं तर तो घेतलाच नाही, हे पटायलाच तयार नाही, माझ्या मनाला पटायला तयार नाही. आणि समोरच्याला चुकलं म्हणून सांगितलं की त्याला राग येऊ लागलेला आहे. आणि आज एकोणसाठ वर्षापर्यंत मला वाटत होतं की लोकाला त्याच्यामधून मलाही ताप व्हायला माझ्या जीवनामध्ये, मी घरामध्ये जावं का नाही, भजनाला जावं का कीर्तनाला जावं, हे माझ्या जीवनामध्ये सतत ते मलाच एखाद्याला बोललं चुकलं म्हणून जर बोललं तो वापस बोलू राहिला आहे आणि त्याचा पश्चाताप दोन दोन दिवस मनाला करमायला तयार नाही. म्हणून रात्री दीपक बुवा आदाटे त्यांनी आता गायनाचार्य आहेत, माझ्या अनेक अडचणीमुळे कीर्तनाला थोडा उशीर झाला. त्यांनी मला उशीर झाल्याबद्दल त्यांनी डायरेक्ट मला म्हणले की तुकाराम गोसाई उशिरा येतात, ती उपमा दिली. मला थोडं त्यांचं डोळ्याची भाषा वेगळी, तोंडाची भाषा वेगळी, हृदयाची भाषा वेगळी, ह्या भाषेमुळं मी त्यांना थोडं बोललो आणि माझ्या मनामध्ये एक विषाद झाला. मी आज त्या भगवंताला रात्रीच मी कारण हनुमंतरायाच्या चरणी प्रार्थना केली की इथून पुढे माझ्या जीवनामध्ये, कारण मी दररोज यूट्यूबला निरूपण टाकतो, मग मी घरी माझ्या जीवनामध्ये ठरवून जातो की कुणाला काही बोलायचंच नाही. म्हणून जे महाराज म्हणतात, सूत्रधारी जैसा हरवितो कळा तैसा तो पुतळा नाच छंदे, मग ह्याच्यामध्येच मी मोडालेला आहे. म्हणून मी आज माझ्या जीवनामध्ये या एकादशीचं व्रत धरलेलं आहे आता, की सर्व साधू संतांच्या चरणी महाराज या अभंगामधून म्हणतात, होईल माझी संती भाविक करुणा जे ते नारायणा मनी बैसे. कारण महाराज स्वतःची करुणा त्या नारायणाकडे मांडतात, नारायणाकडे स्वतः मांडित नाही, त्या संताकडे घरानं मांडतात. की महाराज सांगतात त्या भगवंताच्या अंतकरणामध्ये माझ्याबद्दल भगवंताच्या मनामध्ये करुणा आणि प्रेम कसं निर्माण होईल याच्याबद्दल घरानं कुणाकडे करतात, सर्व साधू संत मंडळीकडे महाराज घरानं करतात आणि सांगतात त्या माझा हा निरोप द्या, कारण त्या भगवंताला माझ्यावर कारण प्रेम कर म्हणावं, माझ्यावर करुणा कर, माझ्यावर दया कर. आता जे संत आहेत जगद्गुरु तुकोबाराय आहेत, आता जगद्गुरु तुकोबाराय असून एक संताकडं ते विनंती करतात, भगवंताला माझ्यावर दया कर, कृपा कर. मी तर सामान्य मनुष्य, माझ्या जीवनामध्ये मग आ माझा तो अहंकार म्हणा, माझा क्रोध माझ्या जीवनामध्ये माझीच माती करू लागलेला आहे. म्हणून मी निर्धार केला, या सर्व संत मंडळीला साक्षी ठेवून मी आज प्रतिज्ञा करीत आहे की इथून पुढे कुणालाच माझ्या जीवनामध्ये चुकलं हे म्हणणारच नाही. त्यानं काही म्हणू, काय चुकीचं म्हणू, चांगलं म्हणू, ते भगवंतालाच आवडतंय याच भावाने माझ्या जीवनामध्ये मी जीवन जगणार आहे. त्या समोरच्यानं दोन हाणले तरी त्याला मी प्रतिउत्तर देणार नाही, हे माझ्या मनाचा निर्धार झालेला आहे. हे मला माझ्या पश्चाताप झालेला आहे माझ्या जीवनामध्ये आणि म्हणून माझ्या जीवनामध्ये विषाद योग या कारण एकादशीला माझ्या मनामध्ये झाल्यामुळं मी भगवंतालाही विनंती करतो, सर्व साधू संतांच्या चरणी विनंती करतो की आता इथून पुढे कुणालाच त्याचं चुकलंय बाबा, त्याचं चुकलं असू काही असू, तो भगवंत आणि तो त्याच्या जीवनामध्ये बघून घेईल. आपल्याला कुणालाच त्याच्या जीवनामध्ये तुझं चुकलेलं आहे, तू असं कर म्हणून मला म्हणायचंच नाही. कारण भगवंत सांगतात की ज्ञानाला कधीच विषाद होत नाही. कर्म करणाऱ्यालाही विषाद होतो, कारण अर्जुन भक्तही होता आणि तो त्याच्या जीवनामध्ये कर्मावर बी विश्वास होता, म्हणून त्याला विषाद झाला. आणि गवळण गोपाळ तर भगवंताचेच भक्त होते, सर्वस्व अर्पण केलेले होते, खरे भक्त होते, म्हणून ते फक्त भगवंताला प्रिय असणारे आहेत. दुर्योधनाला त्याच्या जीवनामध्ये कधीच तो दुर्योधन आहे तो विषाद होत नाही. धर्मराज म्हणजे नीतीनं वागणारे, धर्मानं वागणारे, त्यांच्या जीवनामध्येही त्यांना कधी विषाद होत नाही. म्हणून धर्मराजांनी त्यांची पत्नी डावावर लावून सुद्धा त्यांना त्यांच्या जीवनामध्ये विषाद झाला नाही. विषाद म्हणजे माझं चुकलं हे भगवंताला त्यांनी मान्यता केली नाही, मागणी केली नाही. मी तर पामर मनुष्य आहे, एवढे मोठे माणसं, म्हणून आता माझा हे व्रत मी हनुमंतरायालाच विनंती करतो, हे माझं व्रत माझ्या जीवनामध्ये कोणालाच दोन हाणलं तरी आता हे मुखानं बोलणार नाही. तुझं चुकलं किंवा हे चांगलं कर्म आहे, हे वाईट कर्म आहे, ज्याची त्याला कळतं. आपलं महाराज जे काय सांगतात, कधी माझ्या मनाला वाटलं तर त्या महाराज नेमकं काय सांगतात, तुम्ही कसं वागता हे नाही, पण संत काय सांगतात तेवढं सांगण्याचा माझ्या जीवनामध्ये मी प्रयत्न करणार आहे. असं पहिल्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये मा महाराज म्हणतात, शृंगारुने माझी बोबडी उत्तरे होतील विस्तारे सांगितले. आता एवढी विनंती केलेली सुद्धा महाराज सांगतात की माझे जे शब्द आहेत त्याला मी शृंगार केलेला आहे. आता शृंगार करण्याचंही ज्ञान नाही माझ्याकडे. मी कसा आहे ते लहान लेकरू सांगतं, बोबडं उत्तर म्हणजे ले लहान लेकराला बोलता येत नाही आणि ते बोबडं बोबडं बोलत असतं, मग ते कौतुक वाटतं, सगळ्या लोकाला कौतुक वाटतं त्याच्या बोलण्याचं. तसं महाराज सांगतात की मी जी हे बोललेलं आहे माझ्याकडं ज्ञान नाही.
म्हणून ही करुणासुद्धा कशी भगवंताला करावी, कर म्हणावी, एवढं सुद्धा ज्ञान नसल्यामुळे मी जे बोललेलं आहे माझ्या जीवनामध्ये ते बोबडं आहे आणि लहान लेकरानं बोललंय म्हणून तुम्ही संत आहात, तुम्ही महान आहात, तुम्ही त्या भगवंताचे लाडके आहात. कारण भगवंत तुमचा तो म्हणील ते ऐकतो, तुम्ही सांगल ते तुमचं कर्म तो भगवंत करीत असतो. म्हणून त्या भगवंताला एवढंच करायला हवा की माझा स्वीकार कर म्हणावा, माझ्याबद्दल त्याच्या मनामध्ये प्रेम आणि करुणा, त्याच्या अंतकरणामध्ये प्रेम राहावं आणि त्याच्या मनामध्ये करुणा माझ्याबद्दल राहावी, एवढीच माझी विनंती आहे. आणि माझ्यावर दया, क्षमा, माझे जे चुकलेलं आहे, मी काही जे वेडेवाकडे शब्द बोललो, मला बोलण्याची योग्यता नाही, मी मूर्ख आहे, मूर्खपणाने मला काही ज्ञान नाही, तसं माझ्या जीवनामध्ये मूर्खपणाने मी लोकाला तुम्हाला सांगत होतो की तुम्ही चुकलंय, हे चुकलंय, हे मला काही अधिकार नाही माझ्या जीवनामध्ये. हे मूर्खपणा माझा, महाराज जर मूर्ख मानून घेतात तर माझ्यासारख्या सामान्य मनुष्यानं मला काहीच येत नाही. हे माझं अज्ञान हे मला आज माझ्या जीवनामध्ये लक्षात आलेलं आहे, ह्याचा पश्चाताप माझ्या मनामध्ये होत आहे, असं अभंगाच्या दुसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, क्षमा यायसे होईल सांगितले, पाहिजे धाडिले शीघ्र मूळ. आता महाराज सांगतात त्या भगवंताला मला क्षमा कर म्हणावं. आता ही क्षमा कर म्हणण्याची विनंती सुद्धा महाराज कारण कुणाकडे करतात, सर्व संताकडे करतात की संत हे अंतकरणामध्ये उदार आहेत, संत उदार उदार, कारण ते उदार आहेत म्हणून त्या उदार संताकडे विनंती करतात की क्षमा कर म्हणावं. क्षमा केली का नाही त्या भगवंतानं, तो निरोप माझ्यापर्यंत तुम्ही पोहोचण्याचं काम करा. कारण भगवंतानं जर क्षमा केली, माझ्या माझी त्याच्या मनामध्ये माझ्याबद्दल करुणा, दया, प्रेम निर्माण झालं आणि हा निरोप माझ्यापर्यंत तुम्ही पोहोचल्यानंतर माझ्या जीवनामध्ये काय होईल, मी शांत होईल. नाहीतर माझ्या मनाची, माझ्या अंतकरणाची अत्यंत वाईट व्यथा आहे, दुःख माझ्या मनाला ते सहन व्हायला तयार नाहीत, अशा वेदना माझ्या जीवनामध्ये होत आहेत, असं महाराज त्या संत मंडळीला विनंती करतात.
असा अभंगाच्या तिसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, अवस्था जे माझी ठाई आहे संता, होईल कृपावंता निरोपिली. हे संत मंडळीला म्हणतात, हे संत मंडळी, कारण देवानं माझा स्वीकार केला का नाही? कारण माझी जी स्थिती आहे माझ्या जीवनामध्ये, कारण त्या भगवंताबद्दल वर्णन करण्याची माझ्याकडं ज्ञानच नाही आणि तुमचंही महिमा गाण्याचं, गुणगान गाण्याचं माझ्याकडं ज्ञान नाही. माझी जी अवस्था आहे ती आता अत्यंत वाईट आहे, म्हणून माझ्याकडं कसलंच बोलण्याचं ज्ञान राहिलेलं नाही. तर देवाला एवढंच मला सांगा की मला लवकर घेऊन जा. आता तो कधी मला घेऊन जाणार आहे त्याचा निरोप मला लवकरात लवकर हे संतामार्फत घरानं, कारण ते भगवंताकडं करतात आणि भगवंताकडला निरोप, कारण वैकुंठाला जायचं आहे, कारण या मृत्यू लोकामध्ये आता नको असं त्यांना त्यांच्या जीवनामध्ये वाटू लागलेलं आहे. असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे सवे येईल मुराळे किंवा काही उरी राखतील. आता इथं महाराजाला दम पडना गेलेला आहे. महाराज सांगतात की कधी मुराळी येणार आहे मला न्यायला, लवकर यायला लावा त्या मुराळ्याला. आणि उशीर जर होणार असेल किंवा जो महाराजांनी शब्द वापरलेला आहे उशीर होणार असेल तर का उशीर होणार आहे त्याचं कारण भगवंताला मला सांगावं. माझं काही कर्म शिल्लक राहिलेलं आहे का, माझं काही पाप शिल्लक राहिलेलं आहे का, त्याचं कारण मला सांगावं. कारण मला आता इथं राहण्याचं नकोसं झालेलं आहे. माझ्या अंतकरणामध्ये भयानक वेदना व्हायलेल्या आहेत. तर त्या भगवंतानं फक्त लवकरात लवकर मला घेऊन जावं असं महाराज जगद्गुरु तुकोबाराय असून त्या भगवंताकडं विनंती संतामार्फत करतात. मीही माझ्या जीवनामध्ये सर्व संत या जगामध्ये आहेत, त्या सर्व संतामार्फत पांडुरंग परमात्मा, भगवान श्रीकृष्ण, ज्ञानोबाराय सर्वच हे, कारण जगाचा मालक, ब्रह्मांडाचा नालक मालक आणि महाशिव, कारण तोच, कारण महारुद्र आहे तोच त्याच्या जीवनामध्ये, कारण कारण माऊलीचे गुरु तेच निवृत्तीनाथ आहेत. म्हणून या सर्वांच्या चरणी मी एवढीच कळकळीची विनंती करतो की माझ्या जीवनामध्ये इथून पुढचं आयुष्य मी पहिलंच आयुष्य तर भगवंताला अर्पण केलेलं आहे, पण इथून पुढे माझ्या जीवनामध्ये कारण कुणी काहीही बोलू, कारण त्याच्याबद्दल मला प्रति उत्तर द्यायचंच नाही. आणि हा जो मी केलेला जो माझा नियम आहे तो सिद्धीला नेण्याचं मी जबाबदारी हनुमंतराय, कारण त्यांच्याकडे यश आहे त्यांच्याच प्रती, कारण माझं ग्रामदैवत निवाडा आता त्यांच्या प्रती करतो. मला जी अनुभूती आल्या म्हणून त्यांच्याच प्रती ही मागणी करतो आणि हे झालेलं चिंतन त्यांच्याच प्रती मी समर्पण करून, कारण माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.